हात ऐका बंधूंनो, श्री गुरुमुक्ती भजनी मंडळ डौलवाडे, तालुका भोकर, जिल्हा कोणता येते? नांदेडचे येते की? हा, गोविंदराव काळे उत्कृष्ट व्यक्तिमत्व आहे. भजन कसं म्हणायचं काय नाही, पुढच्याला कसं अटॅच करायचं, ओव्हरटॅक करायचं, किशोर पाटलाला गोविंद पाटलाला चांगलं माहित आहे. गोविंद दादा मी नवीन आहे, तुमच्या माहिती इच्छितो सांगतो. तुमच्या गावावर वर आलो काहीतरी माझं पुण्य समजा. मी कुठं राहत होतो की काय नाही की तुमच्या सर्व मंडळींनी मला प्रेमाचा हात ठेवला माझ्यावर, त्या हाताला जाऊ देणार नाही आणि कुठेही माघार घेणार नाही बाबो. काही म्हणजे माझ्या नागोराव पाटील गेला, गोविंदा गोविंदी गेला. आता बघा आमच्या गावात आता सामान बघायला तुम्ही आज पकवाज एका जाग्यावर, पेटी एका जाग्यावर, टाळ की नाही तीन जागी तीन वाटणे टाळ होते. माणूसच भजनाला नाही हो. तुमच्या इकडल्या भागाचं काहीतरी पुण्य आहे. गाव गाव माणसं उभं आहे, काहीतरी भक्तीचं पुण्य लागते माणूस तयार व्हायला. एकावन्न रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल मी माझ्या भजमाच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार आहे.
ऐका बंधनो, ऐका बंधनो, बाळू पाटील देवकत्ते यांच्याकडून एकावन्न रुपयाचं भेट पाठवली. पाठवल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने त्यांचा अत्यंत ऋणी आहोत. भेट पाठवल्याबद्दल धन्यवाद. चला.
ऐका बंधनो, ऐका बंधनो, बाळगीर महाराज भजनी मंडळ मोजी बरबडा या भजनी मंडळातील तुफान गवळणीचे गायक माधवराव सोंडेकर यांच्या वतीनं आम्हा भजनी मंडळास कृपा प्रसाद म्हणून एकावन्न रुपये भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद.